हे दुर्दैव आहे आमच्या महाराष्ट्राचं की त्या हरामखोर अबू आझमीसारखा व्यक्ती उभा राहतो आणि त्या औरंग्याचं गुणगान करतो. पण याच्यावर कारवाई होणं बाजूला राहतं, पण या मुद्द्यावर नुसत्या डिबेटवर डिबेट होतात. हा तोच औरंग्या आहे ज्याने आमचे आराध्य छत्रपती संभाजी महाराजांचे हातपाय कापले, जीभ कापली, डोळे फोडले, अंगाची चमडी सोलली, बोटाची नखं काढली. हे सांगताना सुद्धा हृदय भरून येतं. चाळीस दिवस त्यांना हाल हाल करून ठार मारलं, तरी पण त्या औरंग्याचं गुणगान आमच्या या महाराष्ट्रामध्ये होतं. हे आमचे शिवशंभू छत्रपतीचा व त्या सर्व मावळ्यांच्या बलिदानाचा अपमान आहे व हा अपमान आम्ही महाराष्ट्रीयन व आम्ही मराठे कदापि सहन करणार नाही. म्हणून माझी महाराष्ट्र प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की त्यांनी या हरामखोर अबू आझमीवर कठोरात कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुढे या औरंग्याची पिलावळ कधी वळवळ करणार नाही. आता हा व्हिडिओ शेअर करणं नाही करणं हे तुमच्या हातामध्ये आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, सीताराम.